दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीबद्दल अचानकपणे वेगवेगळी विधानं होऊ लागलेली आहेत. खरं तर दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसपेक्षा देखील अधिक आत्मविश्वासानं भाजपनं या निवडणुकीची सुरुवात केलेली होती. अब की बार चारसो पारचा नारा दिलेला होता, जो त्यांनी मागच्या दोन निवडणुकांच्या वेळी पण दिलेला नव्हता. पण जितकी खात्री किंवा जितका सुकर विजय दोन हजार चौदाला वाटत होता, दोन हजार एकोणीसला पण वाटत होता, तितका तो आत्ता का वाटत नाहीये? कारण भाजप सत्तेवर येईल की नाही याच्याबद्दलची चर्चा अचानकपणे सुरू झालेली आहे आणि साधारणपणे तिसऱ्या चौथ्या टप्प्यानंतर या चर्चेला एक वेग येताना दिसत होता. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि सध्या स्वराज संघटनेचे नेते योगेंद्र यादव यांनी तर अगदी ठामपणे विधानं करायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये दोनशे साठच्या खाली सुद्धा भाजप येऊ शकतं. ज्या भाजपची सुरुवात अबकी बार चारसो पारनं झालेली होती या निवडणुकीला, त्या भाजपबद्दल अशी विधानं होऊ लागतायत म्हटल्यानंतर अचानकपणे भाजपच्या गोटात कुठंतरी एक अस्वस्थता निर्माण झाली होती म्हणून की काय, पण अचानकपणे prashant kishor यांच्या इंटरव्ह्यूजची संख्या जी आहे ती वाढताना दिसली. अनेक मीडिया चॅनल्सना prashant kishor यांनी मुलाखती दिल्या आणि त्याच्यातून त्यांनी हा दावा केलेला आहे की फारसा काही फरक पडणार नाहीये, पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच होतील. नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता आता कमी होत चाललेली आहे, त्यांचा ब्रँड जो आहे तो पूर्वी इतका लोकप्रिय राहिलेला नाहीये, पण तरीसुद्धा ते सत्तेवरती येतील असं prashant kishor म्हणाले. आणि म्हणजे prashant kishor यांचा सुद्धा एक तर्क आहे, त्याचं एक लॉजिक आहे, ते पण आपण समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे केवळ योगेंद्र यादव म्हणतायत की आता भाजप सत्तेवरती येणार नाही, त्यांना इतक्या जागा मिळतील, दोनशे बहात्तरचा आकडा सुद्धा गाठणं कठीण आहे, हे त्यांचं नॅरेटिव्ह आपण जितक्या शांतपणे ऐकलं, ते समजून घेतलं, त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पण केलेला आहेच. तशाच पद्धतीनं आता prashant kishor यांचं जे लॉजिक आहे ते सुद्धा, म्हणजे त्याच्यातले काही पॉईंट्स जे आहेत ते तर नक्कीच पटण्यासारखे आहेत, फक्त ज्या टायमिंगनं आणि ज्या वेगानं prashant kishor यांचे इंटरव्ह्यू सुरू झाले आणि मीडिया अचानकपणे त्यांच्या मागे लागलं, त्या विधानांना प्रसिद्धी मिळू लागली. शेवटचे दोन टप्पे खूप महत्त्वाचे आहेत आणि दोन महत्त्वाच्या राज्यांमधले आहेत, उत्तर प्रदेश आणि बंगाल. त्या राज्यांमधल्या मग डॅमेज कंट्रोलसाठी अचानकपणे prashant kishor यांच्या या नॅरेटिव्हला माध्यमांच्याकडून हवा दिली जातीये का, अशी पण चर्चा सुरू झाली. आणि त्यातच prashant kishor आज दिवसभर ट्रेंडिंग पण राहिलेले आहेत, कारण karan thapar यांनी त्यांचा घेतलेला एक इंटरव्ह्यू खूपच व्हायरल झालेला आहे, त्याच्याबद्दल मी नंतर बोलतो, त्याचा एक छोटासा पार्ट पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याच्या आधी आपण येऊयात की Prashant Kishor आत्ता जे म्हणतायत त्याच्या पाठीमागं नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे? एकतर Prashant Kishor यांचं म्हणणं हे आहे की मोदींच्याबद्दल आत्ता लोकांची कदाचित एक नाराजी, तक्रार जरूर असू शकते, पण मोदींच्याबद्दल राग की आता मोदी नकोच अशा पद्धतीची स्थिती त्यांना देशात वाटत नाहीये. सोबतच त्यांचं एक लॉजिक जे आहे ते नीट समजून घेण्यासारखं आहे, त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की भाजपला मागच्या वेळी सुद्धा अडतीस टक्के मतं मिळालेली होती आणि या अडतीस टक्के मतांच्या जोरावर त्यांनी तीनशे तीनचा आकडा गाठलेला होता. आता ही अडतीस आणि विचार करा की विरोधातली मतं किती असतील, शंभर वजा अडतीस म्हणजे बासष्ट, म्हणजे बासष्ट टक्के लोक हे तेव्हा देखील म्हणजे शंभरातले बासष्ट टक्के विरोधात असताना सुद्धा सत्ता प्राप्त करता येते. ते आपलं राजकीय गणित जे आहे ते तशाच पद्धतीचं आहे की जो सगळ्यात पुढं आहे त्याला अधिक जागा मिळतात. आणि त्या दृष्टीने त्यांचं म्हणणं आहे की आज सुद्धा तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जर दहा पैकी सहा लोक हे मोदींच्या विरोधात बोलणारे आढळत असतील तर त्याचा काही फार मोठा परिणाम होत नाही. हे अडतीस टक्के म्हणजे दहा पैकी चार लोक जे आहेत ते अजूनही मोदींच्या बाजूने आहेत, त्यांना मतदान करतायत, तोपर्यंत फारसा फरक पडणार नाही. जर दहा पैकी आठ लोक त्यांच्या विरोधात बोलू लागले तर त्यांच्यासाठी ती धोक्याची गोष्ट असेल. आता सोबत त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की आत्ता म्हणजे दोन हजार चौदाला जर मोदींची सुरुवातच कमी झाली असती, त्यावेळी दोनशे ब्याऐंशी जागा आल्या, पण जर त्यावेळी दोनशे अडुसष्ट जागा आल्या असत्या तर त्यावेळी सुद्धा सगळ्यांनी असं ठरवलं म्हणजे सांगितलं असतं नॅरेटिव्ह की मोदींची लाट आहे किंवा मोदींना समर्थन आहे, त्या आकड्याचं नॅरेटिव्ह जे आहे ते दोनशे अडुसष्ट वरती त्यावेळी झालं असतं. पण साहजिकच दोनशे ब्याऐंशी हा त्यांचा पहिला आकडा होता आणि ही बेसलाईन जी आहे ती एक प्रकारे मोदींनी स्वतःच्याच विजयानं घालून दिलेली आहे. आणि त्यामुळं आता जर मोदी दोनशे अडुसष्ट वरती आले तरी सुद्धा तुम्ही असं म्हणाल की मोदी हरले, बघा ते तीनशे तीनचा दावा करत होते पण त्यांना जागा काही मिळालेल्या नाही आहेत. पण आपल्या घटनेनुसार जो बहुमताचा आकडा आहे तो दोनशे बहात्तरचा आहे आणि कुठला नेता असं म्हणणार आहे की आम्ही नाही नाही आता आम्ही नारा दिलेला होता की बार चारसो पारचा, आमच्या चारशे जागा काही आलेल्या नाही आहेत, तीनशे पण आलेल्या नाही आहेत आणि आल्यात फक्त दोनशे अडुसष्ट, त्यामुळं आता काय आम्ही सत्ता घेत नाही, आम्ही हरलोय असं कुठलाही नेता म्हणणार नाही. घटनेनुसार दोनशे बहात्तरचा आकडा आहे आणि जरी अगदी वर्स्ट कंडिशनमध्ये आपण असं गृहीत धरलं की जागा कमी होतील तरी सुद्धा पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच बनण्याची शक्यता आहे असा Prashant Kishor यांचा दावा आहे. आता या दाव्याबद्दल त्यांनी राज्यनिहाय काही आकडे दिलेले नाही आहेत. योगेंद्र यादवांनी काही आकडे राज्यनिहाय दिलेले होते, पण Prashant Kishor यांचं म्हणणं आहे की मी राज्यनिहाय आकडे देणार नाही. त्याच्याऐवजी त्यांचं नॅरेटिव्ह हे आहे की उत्तरेमध्ये आणि पश्चिम भारतामध्ये म्हणजे गुजरात, राजस्थान, महाराष्ट्राचा काही भाग इथं फारसा भाजपच्या जागांमध्ये तोटा होणार नाही. आता लगेच महाराष्ट्रातली स्थिती बघून तुम्ही आश्चर्यचकित होऊ नका, असं कसं काय, त्याच्या पाठीमागचं त्यांचं कारण मी तुम्हाला सांगतो. सगळ्यांना पटेलच असं नाही, पण किमान समजून घ्या. त्यांचं prashant kishor यांचं म्हणणं आहे की पश्चिम बंगाल, ओडिशा आणि खालचा साऊथचा थोडाफार पट्टा तेलंगणा वगैरे इथं भाजपच्या जागा ज्या आहेत त्या वाढू शकतात आणि इकडं थोडाफार जो काही लॉस होईल तो लॉस ते इथून भर भरून काढतील, म्हणजे ओडिशा, बिहार, तेलंगणा असा त्यांचा दावा आहे. सोबत आता महाराष्ट्राबद्दल येऊयात. त्यांचं महाराष्ट्र आणि बिहारबद्दलचं मत काय आहे? त्यांचं म्हणणं हे आहे की सगळे लोक म्हणतायत की महाराष्ट्र आणि बिहारमध्ये एन डी एला फटका बसणार, पण त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये नुकसान जे जे आहे ते जास्त अजितदादा आणि शिंदे गटाचं हो, हो होण्याची शक्यता आहे. भाजपनं मागच्या वेळी तेवीस जागा जिंकलेल्या होत्या, यावेळी त्यांच्या स्वतःच्या जागांमध्ये फारसा काही तोटा होईल असं त्यांना वाटत नाहीये. म्हणजे आत्ता सुद्धा काही लोक जे अंदाज व्यक्त करतायत, स्वतः शरद पवारांनी आपल्याच चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये निम्म्या निम्म्या जागा होतील महाविकास आघाडी आणि महायुतीच्या असं म्हटलेलं होतं, तशा जरी पकडल्या तरी भाजपचा तोटा जो आहे तो महाराष्ट्रातला पकडला तर एक तीन चार जागांचा होऊ शकतो असं prashant kishor यांचं म्हणणं आहे. बिहारमध्ये सुद्धा त्यांचं तेच म्हणणं आहे, तोटा नितीश कुमारांचा होईल, भाजपचा फार होणार नाही. आणि त्या दृष्टीनं इंडिव्हिज्युअल भाजपचा जो मागच्या वेळेचा आकडा आहे तीनशे तीन, तो कमी होऊन किती खाली येईल आणि योगेंद्र यादव यांच्या नॅरेशननुसार सुद्धा वर्स्ट केसमध्ये तो दोनशे सत्तरच्याच आसपास राहील असा prashant kishor यांचा दावा आहे. त्यांनी एक गोष्ट ही पण सांगितली आहे की कदाचित तुम्हाला आत्ता जे वाटतंय की खूप निगेटिव्ह वातावरण झालंय, खूप निगेटिव्ह झालंय, याचं कारण कदाचित हे पण असू शकतं की जानेवारी महिन्यामध्ये ज्यावेळी राम मंदिराचं उद्घाटन झालेलं होतं त्यावेळी सगळ्यांनी ही निवडणूक गृहीतच धरलेली होती, भा म्हणजे पुन्हा पंतप्रधान मोदीच होणार अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह नकळतपणे भाजपनं तयार केलं असेल, पण ते सगळ्यांच्या मनावरती हावी झालेलं होतं आणि त्यामुळं आत्ताची परिस्थिती त्या तुलनेमध्ये लोकांना असं वाटतंय की भाजपसाठी खूप अवघड आहे म्हणून. आणि त्यामुळं त्यांनी एक असं वाक्य वापरलं की मोदी यावेळी सेंचुरी तर मा मारतीलच, फक्त मागच्या वेळीची त्यांची जी सेंचुरी होती ती फ्लॉलेस होती, यावेळी मात्र कदाचित सहा कॅच जे आहेत ते सोडलेले आहेत आणि सहा कॅच सोडल्यानंतर त्यांची ही सेंचुरी असेल. आता याच्यामध्ये त्यांचं खापर जे आहे prashant kishor यांनी ते बहुतांशी विरोधकांच्यावरती फोडलेलं आहे आणि त्यातही काँग्रेसवरती फोडलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसनं इंडिया अलायन्सच्या एकजुटीसाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, पण ज्यावेळी पाच राज्यांच्या निवडणुका होणार होत्या त्यावेळी काँग्रेसला असं वाटलं की त्या निवडणुकीच्या निकालानंतर आपण जागा वाटपाची बोलणी करू, म्हणजे आपण थोडेसे स्ट्रॉंग पोझिशनमध्ये असू, आणि तो काळ जो आहे तो महत्त्वाचा काँग्रेसनं वाया घालवला, त्याचा तोटा इंडिया आघाडीला बसला असं prashant kishor यांचं म्हणणं आहे. पण अर्थात एक लक्षात हे पण घ्यायला पाहिजे की ज्यावेळी मुद्दे जनतेचे असतात आणि जनता एखादी निवडणूक हातामध्ये घेते तेव्हा अशा पद्धतीच्या कॅल्क्युलेशनला फारसा अर्थ जो आहे तो उरत नाही. त्या दृष्टीनं ही सगळी त्यांची म्हणजे भाकीत आहे ते बघायला पाहिजेत. आता योगेंद्र यादव यांच्याप्रमाणे prashant kishor यांचे सुद्धा अंदाज खोटे ठरलेले आहेत का, तर ते नक्कीच खोटे ठरलेले आहेत. कुठलाही राजकीय तज्ज्ञ असेल किंवा कुठलीही ओपिनियन पोलची एजन्सी तंतोतंत पुढं काय होईल हे सांगू शकत नाही. तसंच prashant kishor यांच्या बाबतीत आहे. काँग्रेसचा हिमालयमधला विजय ते सांगू शकले नव्हते, तिथं पराभव पराभव होईल असं त्यांना वाटलेलं होतं. सोबतच इतर ठिकाणी म्हणजे तेलंगणामध्ये सुद्धा ते असं म्हणत होते की बी आर एस निवडून येईल, पण तिथं काँग्रेस निवडून आलं. त्यामुळं prashant kishor यांचे सुद्धा अंदाज चुकलेले आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की हेच prashant kishor दोन हजार चौदाला मोदींचे रणनीतिकार होते. त्यावेळी ब्रँड मोदी चाय पे चर्चा तयार करण्यामध्ये आणि एकूण एक इलेक्शन मॅनेजमेंट रन करण्यामध्ये त्यांचा बऱ्यापैकी हातभार लागलेला होता. त्याच्यानंतरच prashant kishor प्रकाश झोतात आलेले होते बिहार निवडणुकीच्या निमित्तानं सुद्धा. पण prashant kishor हे आत्ता पूर्णपणे त्या त्यांची जी संघटना आहे आयपॅक तिथून बाजूला झालेले आहेत आणि ते आता जनसुराज नावाची संघटना चालवत आहेत. ते स्वतः एक राजकीय पक्ष काढून बिहारमध्ये पदयात्रा पण करत आहेत. अशा वेळी एक गोष्ट ही पण लक्षात घ्या की ते काँग्रेसच्या जवळ सुद्धा जाऊन आलेले आहेत, पण काँग्रेसमध्ये अट ही होती की तुम्ही आमच्या पक्षामध्ये येऊन काम करा आणि आल्यानंतर तुम्हाला काही ठराविक गोष्टींचं पालन जे आहे ते करावं लागेल. तिथं थोडंफार बिनसलं आणि त्याच्यानंतर prashant kishor जे आहेत ते पुन्हा आपल्या स्वतंत्र मार्गाने चाललेले आहेत. अशा वेळी भाजपला मदत व्हावी म्हणून prashant kishor यांचे हे इंटरव्ह्यूज वाढत चाललेले आहेत का, अशी एक चर्चा सुरू होती. आणि त्या चर्चेमध्ये prashant kishor एक प्रकारे थोडेसे एक्सपोज झाले ते karan thapar यांच्या एका मुलाखतीनं. या मुलाखतीमध्ये karan thapar त्यांना सांगू पाहत होते की तुमचे हिमाचलबद्दलचे आकडे जे आहेत ते चुकलेले होते याच्या आधी. पण prashant kishor यांनी आव असा आणला की माझा तसं बोलल्याचा एखादा व्हिडिओ दाखवा. आता खरोखर तसा व्हिडिओ नसेल एक प्रकारे, पण आजकाल आपलं म्हणणं मांडण्यासाठी ज्या वेगवेगळ्या माध्यमांचा तुम्ही उपयोग करता, त्याच्यामध्ये ट्विट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही न्यूजपेपरशी बोलता, त्याचे कोट्स आहेत, या सगळ्याचे उपलब्ध पुरावे आहेत की त्यांनी हिमाचलबद्दल हे असं म्हटलेलं होतं की काँग्रेस तिथं पराभूत होईल म्हणून. ते karan thapar त्यांना सांगू पाहत होते, पण prashant kishor कदाचित त्या एका प्रश्नानं हडबडले, गोंधळून गेले आणि त्याच्यानंतर ते ही गोष्ट जी आहे ती कुठल्याही पद्धतीनं ऐकायला तयार नव्हते. आणि त्यामुळं karan thapar यांच्या मुलाखतींचा जो इतिहास आहे की या मुलाखतीच्या वेळी अनेकांना पाणी प्यावंसं वाटतं, तशाच पद्धतीची वेळ prashant kishor यांच्यावरती आली. आणि आता खरं तर ती सगळी मुलाखत व्हायरल झाल्यानंतर prashant kishor अजूनही म्हणतायत की चार जूनसाठी जे लोक मला ट्रोल करतायत त्यांनी स्वतः पाणी तयार ठेवावं, त्यांना कदाचित अचानकपणे तहान लागू शकते निकाल पाहिल्यानंतर, असा त्यांचा दावा आहे. पण एक गोष्ट मान्य करायला पाहिजे की जर आपण एखाद्या ठिकाणी चुकलोय, आपल्याकडनं काही गोष्टी चुकीच्या सांगितल्या गेलेल्या आहेत, आपली भाकीतं चुकीची ठरली आहे, चुक चुकू शकतात, फक्त ती मान्य करायला पाहिजेत. ती मान्य न करण्यामध्ये prashant kishor यांचा जो एक हट्टीपणा होता तो त्या निवड मुलाखतीमध्ये उघड झाला आणि तो karan thapar यांच्या थेट प्रश्नांमुळे उघड झाला. त्या मुलाखतीचा काही भा-, भाग जो आहे तो मी तुम्हाला जाता जाता दाखवतो. पण एकूणच या निवडणुकीमध्ये इंटरेस्टिंग हे दिसतंय की वेगवेगळ्या पद्धतीची विधानं होऊ लागलेली आहेत. निकाल चार जूनला काय येईल आपल्याला माहिती नाहीये, काहीही येऊ, पण एक नक्की आहे की अशा पद्धतीनं सस्पेन्स निर्माण झालेला आहे. योगेंद्र यादव म्हणतायत की दोनशे पन्नासच्या खाली सुद्धा साठच्या आसपास भाजप येऊ शकतं आणि सोबत, अ, prashant kishor आता अश-, अशा पद्धतीनं थेट नॅरेटिव्ह करतायत की काही फरक, फारसा फरक पडणार नाहीये. आणि रुचिर शर्मा जे, अ, इन्व्हेस्टर बँकर आहेत आणि स्वतः एक उत्तम पॉलिटिकल अनालिस्ट आहे, त्यांचं सुद्धा विधान आहे. ते असं म्हणतायत की या निवडणुकीमध्ये अचानकपणे गेल्या दोन तीन टप्प्यामध्ये सस्पेन्स निर्माण झालेला आहे. त्यामुळं, अ, रुचिर शर्मा यांच्यासारखा सुद्धा एक अभ्यासू माणूस हे सांगतोय की ही निवडणूक वाटते तितकी सोपी नाहीये. जाता जाता त्यांच्याच एका मुलाखतीमधलं, अ, एक वाक्य पण खूप लक्षात घेण्यासारखं आहे. गेल्या काही वर्षामध्ये पर कॅपिटा इन्कम सर्वाधिक कुठल्या राज्यामध्ये वाढला असेल तर तो कर्नाटकमध्ये वाढलाय आणि सर्वात कमी झालेलं राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र आहे, हे त्यांनी त्या निवडणूक ॲनालिसिसच्या दरम्यान सांगितलेलं आहे. जाता जाता बघूयात karan thapar आणि, अ, prashant kishor यांच्या त्या मुलाखतीचा गाजलेला भाग.
Let me put this to you. How confident are you of this?
As confident as I could be. I, I have ever been.
What does that mean?
I, you know, see, I, I, listen, Karan, I'm not in the business of predicting elections in my life.
I'll tell you why I asked that. No, no, no. I, I'll tell you, I'll tell you why I asked that question. I'll tell you why I asked that question. How confident are you? Because in May twenty twenty-two, you predicted that Congress would be routed in Himachal. It won. In September twenty twenty-three, yes, you did.
Did I? Did I?
You're on record.
Wait, where?
You're on record. We've got it. I can show it to you.
No, but this is, your, your, last time also you're, you are always trying to create a hypothesis and trying to put it on the guest side.
It, no, I'm not creating a hypothesis.
If I, show me, show me a video, Karan.
It was in the...
Now it's because you have said it something, you don't, you are not dealing with some spokesperson of party.
Yes, absolutely.
If you show me a video of me telling that Congress will be routed in Himachal, a video, hear me out.
In May twenty twenty-two.
If you show me, I will quit the job, or you apologize publicly on the camera.
I have...
Show me the video where I've said that Congress will be routed in Himachal on video.
Uh, does it have to be? Just a second. Does it have to be a video?
Hear me out.
No, no.
Don't, don't try to pin down things.
Hang on a second. I'm not, I'm not, hang on a second.
No, don't.
No, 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 no.
I, I'm not letting you go, go out of this.
No.
No, no, I'm not letting you go, go out of this.
I, I, you don't have to let me get out of it. I am...
No, no, you see when, when you, no, no, you cannot, you cannot.
Can I finish? Can I finish? No, no, hang on a second. Can I finish?
When you are, when you are interviewing a person and you proud, you take great pride in being factual, then please stick to the fact.
I am being factual. You haven't even let me finish. I, Prashant Kishor, Prashant Kishor,
Show me the video, release it on the wire where Prashant Kishor has said that Congress will, yes.
does it have to be a video? Why can't it be something you said to a newspaper?
I don't know, newspaper can write anything, you can write anything. Show me where I've said this.
I, there are loads of things that are written by newspapers, and it has been a newspaper.
Show me where I've said this. I don't count. No, you can't. I, I go from here and what you write in your news publication is none of my business.
What I say, show me that words. If I have said that Congress will be routed in Himachal in twenty twenty-two, I am saying on camera, on record, that I quit what I do. But if you are wrong and trying to put your perception in my, uh, as my statement, then please be man enough to say sorry about it.
Let me put it, I am, forgive me.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि या सगळ्याबद्दल तुमच्या प्रतिक्रियांचं सुद्धा देखील स्वागत असेल. धन्यवाद.